आज मी सुट्टी घेतोय आणि आंतरवालीकडं आज जातोय, जिथं आंदोलनाचं मुख्य मराठा समाजाचं केंद्र आहे त्या ठिकाणी आज आणि उद्या दोन दिवस मी आंतरवालीमध्ये आहे. परवा लग्नासाठी धाराशिव जिल्ह्यात भूम आणि सोलापूर जिल्ह्यात वांगी इथं लग्नासाठी जाणार आहे. त्याच निमित्तानं भूममध्ये पण बैठक आहे, संवाद बैठक म्हणून मराठा समाजाची. तर त्यानंतर तीन तारखेचा हा विषय. चार तारखेला सोलापूर जिल्ह्यातच काय गावाचं नाव आहे, मोहोळ मोहोळमध्ये बैठक आहे बहुतेक. ती यादी कुठे, वैराळ, मोहोळ आणि शेटफळ. तर चार तारखेला संवाद बैठक आहे आणि दोन दिवसाचाच टाकलेला आहे, कारण शरीर किती साथ देते काय हे बघायचं.
चार तारखेला सोलापूर ना पूर्ण दिवस.
हो हो, पूर्ण दिवस सोलापूर. पुन्हा बीड, बीडला पण एक मोठा वारकरी संप्रदायाचा मोठा सप्ताह आहे. पाचला पाचला बीडमध्ये, बीड जिल्ह्यात गवळवाडी म्हणून आहे, तिथं मोठा सप्ताह आहे असं ठरलंय. याचबरोबर आता हा झाला एक बैठकीचा विषय. आता मराठा समाजाला एक विनंती आहे की आपले जे आंदोलन ठरलेले आहेत त्यावरती आपण जे स्थगित केलेले आहेत ते तसेच त्याचं रूपांतर आपण ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी आपण आपल्या गावात आणि शहरात साखळी उपोषण आणि धरणे आंदोलनात केलेले किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी करायचं. नसता सध्या जे राज्यात घडामोडी जाणून बुजून षडयंत्र रचून चालल्या त्याकडे शांत चित्तानं पाच सात दिवस बघायचं मराठा समाजानं काय कोण करताय, कसं करताय, काय करताय, काय परिस्थिती आहे, जाणून बुजून कसे षडयंत्र रचले जाते, कशा आपल्या विरोधात सत्ता हातात आहे म्हणून कशा एस आय टी नेमल्या जातात, जे कशा संस्था सत्तेचा दुरुपयोग करून कशा मागे लावले, हे शांत चित्ताने बघा. ज्याच्या मागे लावायला पाहिजे असे हजारो करोडो रुपयांचे घोटाळे करणारे त्यांच्या आसपास अवतीभोवती फिरायला लागले, म्हणजे सुगंधी अगरबत्ती लावल्यासारखं त्यांच्या अवतीभोवती फिरायले. आणि गोरगरिबांचा, मी गोरगरीब मराठ्यांचा लढा लढतोय तर कसं याला दहा टक्के घ्यायला लावायचं आणि कसं मराठ्यांचं वाटोळं करायचं यासाठी त्यांचे खूप आटोकाट प्रयत्न सुरू आहेत. परंतु मी हरणार नाही मायबाप मराठ्यांनो आणि जिंकूही देणार नाही त्यांना. काही झालं तरी त्यांनी जेलला टाकू द्या, सडू द्या मला, मी मरेपर्यंत माझ्या मायबाप गोरगरीब मराठा करोड समाज समाजाच्या सोबत राहणार आहे, पण गद्दारी करणार नाही. आपण मराठा बांधवांना आणखीन एक सांगतो, आपण असं सांगितलं होतं पाठीमागं की जे आमदार मंत्री आहेत मराठ्यांचे सगळ्या पक्षांचे, ज्यांनी ठराव केला होता, सर्वपक्षीय ठराव, की तुमच्या मागणीप्रमाणे सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल जर अंमलबजावणी करायची असली तर तुम्ही सरकारला वेळ द्या, आणि आपण त्यांचा ऐकून त्यांना वेळ दिला होता. त्याच पद्धतीनं ज्या समाजानं वेळ त्यांना दिला होता त्या सगळ्या आमदारानं आणि मंत्र्यानं, ठराविक जणांना, काही जणांना बोलले सुद्धा, पण बाकीचे बोलले नाहीत. आपण त्यांना सांगितलं होतं सगळ्या सोयऱ्यांबद्दल, दुसरा विषय सांगितला होता अधिवेशनात बोला, एकही बोलला नाही गोरगरीब मराठ्यांच्या बाजूनं, एकही. आत्ताच सांगतोय, हे जे का तीन सव्वीस तारखेपासून परवापासून अधिवेशन सुरू झाले त्यात मात्र मी त्यांना बोललेलं नसून त्यांच्या नेत्याला बोललोय, म्हणून नेत्यासाठी रान उठवायला लागले. काही काही आमदार तर असे तुटून पडायला लागले जस काय त्याला पूर्वी जन्माचाच राग आहे, इतके तुटून पडलेत. माझ्या नेत्याला बोलले, माझ्या पक्षाला बोलले, तुला मोठं जनतेने केलं, तुला बोल म्हणलं तेव्हा नाही बोलला. गोरगरीब मराठ्यांच्या बाजूनं सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा असं सगळ्या आमदारांना एक नाही बोलला. आता नेत्याला बोलले तर कसे तुटून पडले? म्हणजे तुमची माया गोरगरीब मराठ्यांबरोबर नाही, तुम्हाला मराठा भूमिका विरोधीच राहायचंय, ही भूमिका आहे तुमची. आणि निवडून मत मात्र गोरगरीब करोडो मराठ्यांचे पाहिजेत तुम्हाला. मायबाप मराठ्यांना हे एवढं मोठं षडयंत्र, यांना जर एवढा राग आला तर यांनी मराठ्यांबाबत त्यांना आतापर्यंत पिढ्यांना फार राग का नाही? सगळ्या मराठ्यांचे लोक हे आरक्षणाचा फायदा घेणार आहेत. आणि जे आरक्षणच टिकत नाही, टिकायचं ते तर आपण सांगतो त्यांना मराठा समाज मागास सिद्ध झालाय, दहा टक्के आरक्षण दिले तर तुम्ही ओबीसीत घ्या ना, मागास सिद्ध झाले ओबीसीत घ्यायला काय हरकत आहे? तर पन्नास टक्क्याच्या वर टाकलं मग ते उडालं पाहिजे. इंदा सहानीचा खटला सांगतो, पन्नास टक्क्याच्या वर गेल्यावर टिकत नाही, मग यांना ओबीसीत घ्यायला काय हरकत आहे? ते नाही करत हे, याला दहा टक्के घ्यायला लावा, नसता याला गुतवा. हे षडयंत्र यांचं सुरू आहे. माझी मराठा समाजाला फक्त शेवटची एवढीच विनंती, आपण एकजूट राहा आणि शांत चित्तानं बघा कोण आपल्या लेकरांचं पिढ्याना पिढ्याचं मिळणार आरक्षण न मिळावं म्हणून वाटोळं करायला लागलाय आणि त्याचा नेता मोठा व्हावा म्हणून किती ताकद लावली त्यांनी. मंत्री बघा, त्या आमदार बघा, असे पेटलेत, अशी टोळी माझ्या विरोधात उभा केली. अरे मी शेतकऱ्यांचा गोरगरिबांचा लढा लढतो, गोरगरिबांसाठी. पिढ्यांना पार श्रीमंत मराठ्याला आमदार, मंत्री, खासदार, व्यावसायिक, नोकरदार मराठा, शेतकरी मराठा, सगळ्यांचं पिढ्यांना पार कल्याण होणार, यांच्यासाठी मी लढतोय. आणि हे आरक्षण त्या मराठ्यांना द्या म्हणतोय मी, तर हे म्हणते त्याला अटक करा, म्हणजे त्यांच्या पोराचं कल्याण होणार आहे, हे म्हणते अटक करा. बघा उलट्या बुद्धीची, ज्यांच्या लेकराचं कल्याण होणार आहे, ज्या मराठ्यांचं कल्याण होणार आहे, त्या मराठ्यांनी असं म्हणायला पाहिजे आमचं आरक्षण आम्हाला द्या, आम्ही त्याच्या पाठीशी. तर हे म्हणते त्याला अटक करा. बघा उलट्या बुद्धीचे, कोणासाठी अटक करा तर त्याच्या त्या नेत्यासाठी, ते खरजुला नेता त्याच्यासाठी.
काय राव, पक्ष मोठा झाला जातीच्या लेकरापेक्षा, जातीच्या लेकराचे हाल बघा काय चालले. पोरं सुशिक्षित बेकार झाले, करोडो फाश्या घ्यायला लागलेत. तुमचे नाही घेणार आमदार मंत्र्यांचे. तुम्ही करोडो रुपये कमवलेत या मराठा गोरगरिबांच्या जीवावर, पण माझ्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं फाशी घ्यायला लागलेत. फाशी आणि दहा टक्क्याला अडायला लागले तुम्ही आमच्यावरती. घ्या म्हणताय ते, घ्या त्या ओबीसी घेते ते दोन अडीचशे लोक. आमची मूळ मागणी ओबीसी आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करणे ही देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही करा, तुम्ही करा. तुम्ही आमचे मराठे आमच्या अंगावर घालू नका. आणि मराठ्यांच्या आमदाराला मंत्र्यांना सुद्धा विनंती आहे, मराठ्यांचे पोट बरबाद करण्यासाठी त्यांचं ऐकून मराठ्यावर चाल करू नका, चाल बंद करा. मराठ्यावर चाल करून येऊ नका, पूर्वीचे चाल करून तुम्ही पूर्वीचेच पाणी गिरायला लागले. जे पूर्वीचे मोठमोठ्या शाह्या होत्या, जे इंग्रज होते, ते जसे आपलेच लोक मुर्दे पाडायचे तसंच तुम्ही करायला लागला. मी मराठ्यांसाठी आरक्षण मागतो, हे काही मंत्र्याला आमदार तुम्हाला बोललो का? तुमच्या पक्षाला नेत्याला बोललो, तुमच्या जातीसाठी, तुमच्यासाठी बोलून तुम्ही उलट मुद्दे पाडायला उलटे निघाला. गोरगरिबांच्या पोरं मराठ्यांचे मारायचेत का तुम्हाला? त्यांना आरक्षण नाही मिळवून द्यायचं का आयुष्याचं? गोरगरीब मराठ्यांचे पोरं अधिकारी नाही होऊन द्यायचे का? अ मोठ्याने बोलत होतात लय आमदार मंत्री तुम्ही, गोरगरीब मराठ्यांचे पोरं नाही मोठे होऊन द्यायचे तुम्हाला? ते अधिकारी नाही झाले पाहिजे का? ते नाही शिकले पाहिजे का? असं म्हणणं आहे का तुमचं? का गुतवायला गुतवायसाठी तुम्ही उठला? त्यांना गुतू द्या. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात ना मला गुतवायचं, त्यांना गुतू द्या मला, त्यांना मोबाईल माहिती गुतवा, काय चौकशा करायचं तेवढ्या करा. तुमचा आव्हान बी तयार झालेला आहे, मला माहित झालं, मध्ये टाकून द्या तुम्ही मला, मी मध्ये बसायला तयार आहे. पण मराठ्यांचे आमदार आणि मंत्री तुम्हाला गोरगरीब मराठ्यांचे पोरं नाही मोठे होते, तुम्ही तर नाही केले पंच्याहत्तर वर्षात. आम्ही आमचं लढून करायला लागलो तर तुम्ही का मिळून देणार ते आरक्षण? मला गुतवलं म्हणजे आरक्षण बंद पडणार लढा. तुम्ही करोडो मराठ्यांच्या वाटलं तुम्हाला माहिती आहे का? मराठे गप बसत नाहीत. कालपासून मराठ्यांनी शांततेत बैठका सुरू केल्या, हे मला माहित झालं रात्री. मराठ्यांनी कालपासून बैठका सुरू केल्या. इतक्या ताकदीनं तालुका तालुक्यात मराठी बैठका घ्यायला लागले. भानाव्या फडणवीस साहेब, आणखीन तुम्ही संधी सोडू नका. तुम्ही मराठ्यांची नाराजीचे लाट अंगावर घेऊ नका. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आणि दूध का दूध पाणी होऊ द्या. नेमली ना होऊ द्या, ते काय करायचे ते. खोटे नाटे आरोप करता आणि बोलल्यावर मी मराठ्याकडून बोललो, बोलल्यावर राग कसा येतो?
आमदार मंत्री मराठ्यांचे तुम्ही खूप मोठी चूक करायला लागला. आपल्या पंच्याहत्तर वर्षात मराठ्यांच्या पोराला मिळत नव्हते ते मिळायला लागले. आम्ही इतके लढलो की करोड सव्वा करोड मराठ्यांना आरक्षण मिळाले, जे पंच्याहत्तर वर्षात मिळालं नव्हतं कुणबीचं, दाव दाव निघायला लागले. हे दहा टक्के याच आंदोलनामुळे मिळाले. आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या, नका आडवं पडून गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या अन्नात विष घालू, मराठ्यांचेच आमदार आणि मंत्री मिळून. नेत्याला आणि पक्षाला बोललो म्हणून काय जातीचे पोरं मारायला लागलात का तुम्ही? तुम्ही आणखीन भानावर या, स्वतःच्या जातीच्या पोरांकडून बोला. का वाटतं आमदाराला आणि मराठ्याला मराठ्याचे पोरं मोठे होणे? तो आयुष्यभर आमचे कॉम्प्लेट चिटका होतो मग आम्हाला. मायबाप मराठ्यांना शेवटचं सांगतो, मी भेट नाही, मी मरेपर्यंत या गोरगरीब मराठ्यांच्या बाजूने ओबीसीतून आरक्षण सगळ्या स्वरीची अंमलबजावणी घेतल्यास हटत नाही. फक्त तुम्ही एकजूट ठेवा, माझ्या पाठीमागचा आशीर्वाद कमी होऊ देऊ नका, साथ कमी होऊ देऊ देऊ नका आणि आंदोलन मात्र कधीही शांततेतच झाले पाहिजे. एकजूट तुम्ही शांततेत अशी ठेवा, एवढीच माझी आग्रहाची विनंती आहे तुमच्याकडे, आग्रहाची विनंती आहे. यांना ह्या आमदाराला आणि मंत्र्याला याला काय या कोटायचं ते करू द्या. जातीचे पोरं मेले पाहिजेत, बरबाद झाले पाहिजेत, नोकऱ्या नाही लागल्या पाहिजेत. याच्यासाठी नेत्याकडून आणि पक्षाकडून बोलायला लागले आणि मोठे आपल्याकडून होते. मराठ्यांनी सुद्धा बारकाईनं पाच सात दिवस शांत चित्तानं लक्ष ठेवा, कोण काय बोलतोय, काय भाषण करायला लागलाय, काय मोठमोठ्याने आरोळे ठोकायला लागलाय. ह्याच आरोळ्या सगळ्या सोयऱ्यासाठी मागे ठोकल्या असत्या तर सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं. मराठ्यांनी आता तिसरी गोष्ट सांगतो, मराठ्यांनी तालुका स्तरावर आणि गाव स्तरावर सगळ्यांनी फक्त मराठ्यांचे ग्रुप तयार करा, व्हॉट्सअप ग्रुप तयार करा. आपल्याला एकमेकाला माहिती पाहिजे काय करायचं, कारण आपल्याला शांततेचं आवाहन करायला लागतं. काय होतंय, विनाकारण अफवा पसरली जाते, काय होतंय सध्या काहीच नाहीये, मंडप उचलत नाहीत आंतरवालीत. आता दडपशाही देवेंद्र फडणवीस साहेबांनी कमी केली वाटतं, फक्त आंतरवालीतली बहुतेक, नसता पोलिसाच्या माध्यमातून ते उधळायचं ठरवलं होतं. त्यामुळे एखादी अफवा पसरत, त्यामुळे महाराष्ट्रभर आपले ग्रुप पाहिजे सगळ्याचा. आणि मी ते सांगतो कारण मी अडून मला काही करता येत नाही आंध्रात जाऊ म्हणजे आपल्या मराठ्याला लक्षात येतं अफवा नाहीये किंवा अफवा आहे, सगळे शांत राहा. मलाही तुम्हाला सांगता येतं शांत राहा. याच्यासाठी आता तुम्ही चौथा मुद्दा, शांत चित्तानं सगळ्या मराठ्यांनी शेतात जरी असले आणि घरी जरी असले काय षडयंत्र चाललेत लक्ष ठेवायचं. बघूया किती दिवस आपल्या दडपशाही अन्याय करते ती बघू आपण. करल, मला खात्री आहे ज्या दिवशी मी खरं संकटात येईन त्या दिवशी माझ्या मराठा समाजासह सगळ्या जाती धर्माचे लोक रस्त्यावर दिसतील हे मला खात्री आहे. ते पण शांततेत माझ्या पाठीशी उभा राहते याची मला खात्री आहे आणि तुम्हालाही खात्री देतो. आणि माझं म्हणणं आहे मराठा समाजाला खात्रीची गरज नाही, त्यांना माहिती आहे मेलं तरी हटणार नाही. आणि शब्द आहे माझा, मी मेलो बी आणि यांनी मला जेलमध्ये सोडून टाकलं तरी मी हटणार नाही, मी जेलमध्ये उपोषण करीन.
पण ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय आणि मराठ्यांचे पोरं गोरगरिबांचे मोठे केल्याशिवाय, अधिकारी बनवल्याशिवाय मी एक इंचही मागे सरकणार नाही.
आता साहेब, आता तुमच्याकडे मराठाच नाही तर ओबीसी समाजातले काही विद्यार्थी आले होते, ईडब्ल्यू एस आणि दहा टक्क्याच्या आरक्षणाची तुमच्याकडे त्यांनी काही मागणी केलेली, काय नेमकं प्रकरण, काय त्यांच्या अडचण?
हा दादा, बरं झालं तुम्ही ती आठवण केली. दोन हजार आणि दोन हजार एकवीस ला पोलीस भरती झाली होती, त्यात सगळ्या जाती धर्माचे लेकरं होते गोरगरिबांचे. आता माझ्याकडे दिलंय ते बघा, निवड झालेलं पत्र आहे त्या पोरांच्या दोन हजार एकवीस ला. सरफराज पठाण नावाचा मुलगा आहे, त्या त्यानं ईडब्ल्यू एस मधून ओपन मधून अर्ज केला होता. त्याच्यानंतर गणेश म्हणून एक आणि एक योगेश म्हणून एक, दोन्ही ओबीसी, एक नावी बांधव आणि एक तेली बांधव, असे आठ हजार पोरं निवड झालेले पोलीस भरतीत. तुम्ही आमच्या हे दहा टक्के थोपिता आत्ताच दिल्यालं, ईडब्ल्यू एस मधले पोरं घरी आहेत, निवड झालेले नुसतं निवड त्याच्यात आठ हजार पोलीस दोन हजार वीस एकवीस चे. कसं जीवन जगायचं त्या पोरांनी? इथं काय जातीचा संबंध आता मराठा समाजाचा? हा, हे त्याचं निवड झालेलं पत्र पोलीस स्टेशनचं, कसं जगायचं या पोरांनी? हा, आमदार मंत्री पक्षाकडून बोलता तुम्ही, काय चुकीचं करतोय मी? मी जीवाची बाजी ह्या गोरगरिबांसाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी जर झाली तर मराठ्यांपासून सगळ्या जाती धर्मांना फायदा आहे. याच्या सगळ्या जाती धर्माचे पोर का हजार पोर घेत नाही सरकार? कशाला निवड केलं यांच्या तुम्ही? याच्यात धनगर बांधव आहे, त्याच्यात वंजारी बांधव आहे, कशाला केलेत कशाला हे निवड? याच्यात मुस्लिम बांधव आहे, याच्यात बारा बलुतेदारांचे लेकर आहेत गोरगरिबांचे. काय करायला असते नाही बापाला शिकायला कळत तुम्हाला? नेत्या कोण बोलायला लागलात आमदार मंत्री तुम्ही? हा, लय छाती बडवायला लागलात तिथं. मी माझ्या नेत्या कोणी हुशार दाखवायला लागला तिथं तुम्हाला तिकीट मिळण्यासाठी निवडून येण्यासाठी. त्या लेकरांचं का वाटलं केलं तुम्ही? दोन हजार एकवीस पासून हे पोरं तर पडते, यांचं वय सुद्धा निघून गेलंय आता. तुम्ही सांगितलं होतं यांना कोरोना काळात वेळ वाढू म्हणून, वाढवला का तुम्ही? याच्यात दलित बांधवांची पोरं आहेत, याच्यात जात नाही अशी की पोरं नाहीत म्हणून. याच्यात काय आता मराठ्याचा संबंध आहे? ह्या लेकरांना वाटतं जरांगे पाटील जरी मराठा लढत असला तरी आपल्यासाठी लढू शकतो म्हणून हे लेकरं इथं आले. तुम्हाला ह्या आठ हजार पोरं निवड केलेत आणि तुम्ही ह्या जागा रिक्त ठेवलेल्या आहात. मी प्रेसच्या माध्यमातून जे सांगतो, रिक्त ठेवले, तुम्हाला ही भरती करावं लागेल आणि ती पण आचारसंहिता लागायच्या आत. नक्सा हे सगळ्या जाती धर्माचे बांधव सुद्धा स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी माझ्या खांद्याला खांदा लावून उभा राहणार आहे. मी सुट्टी देणार नाही तुम्हाला. मी करता आई बाप रात्र दिवस कष्ट करते आणि त्यांना वाटतं माझं लेकरू अधिकारी झालं तर मला शेती पण नाही तर माझं पोट भरत, म्हणून आई बाप लेकराला शिकवतात. काय हे लेकरांनी फाशा घ्यायच्या का?
आणि छाता बडीचा तिथं आम्ही ओबीसीतून आरक्षण मागितलं, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी मागितली, तर हे आमदार मंत्री नेत्याकडून पक्ष जातीकडून बोलायचं, ह्या लेकरांकडून बोलायचं, नेत्याला बोलला म्हणतात. आणि आमचे लेकरं मुर्दे पडायला लागले, का बोलणार रे तुम्ही एक जण? का बोलणार? ज्या पहिल्या बेचाळीस बांधवांनी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्या होत्या त्यांना म्हणले तुम्ही शासकीय नोकऱ्या देऊ, का दिल्या नाही? का नाही म्हणले नेत्या संघ तुमच्या मग की तुमच्यामुळं आमच्या लेकरांनी फाशी घातलेल्या त्यांना नोकऱ्या नाहीत त्यांच्या कुटुंबाला, का नाही म्हणला? बोलायला किती लागतात? मी का बोललो मराठा बांधवांनो? सहा महिने झाले घुमवते ती, यांना वाटतं मी खोटं बोलावं समाजाला यांच्यासाठी. सहा महिने झालं, आज केशी मागं घेतो उद्या घेतो, प्रक्रिया सुरू आहे, सहा महिने प्रक्रिया सुरू असती. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करतो, हैदराबादचं गॅजेट घेतो, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेतो, सातारा संस्थांचं घेतो, देवीलस घेतो, देवस्थानाचे सगळे पुरावे घेतो, भाटाचे घेतो आणि हे लागू करतो. केले का? शिंदे समितीला बढती देतो, काम करत प्रमाणपत्र वाटायला का थांबवले? कुणबी प्रमाणपत्र कानून सापडायचं कमी केलं तुम्ही तालुका स्तरावर समित्या नेमल्या ना, तहसीलदारांनी पी एस I अध्यक्षतेखाली का नोंदी सापडे ना तुम्ही? हे आणण्यासाठी काम आमदार मंत्री बोलले नाही सभागृहात त्या दिवशी, माझ्याच विरोधात रान उठवलं. आमच्या नेत्याला बोलला त्याला अटक करा, ते चौकशी करा. काय चौकशी करा, काय माग तुम्हीच अडचणीत येणार सगळे, तुमचे मंत्री सुद्धा काय अडचण येणार, रेकॉर्डिंग घेतात आमच्या जवळ त्यांची. हो, हे पत्रकार पैसे जाहीर बोलतो. तुम्ही जरी त्या दुसऱ्या कोणाच्या करून कॉल केला ना तर आम्ही दुसरा मोबाईल वरून द्यायला. हा, तुम्ही किती घोषर आहे, तुमच्या पुढचा आहे डाव टाकणारे आपण सुद्धा, पण ते आपण वेळेवर काढणार, दाखवणार नाही, शायनिंग मारणार नाही. हा, तुम्ही कसं कसं फसवलंय हे आमच्या जवळ रेकॉर्डिंग घेत ना, उद्या देतो परवा दिवशी देतो. तुम्ही म्हणता ना मी नाही म्हणलो होतो सगळ्या सोयऱ्याचं, काही जण तुम्ही आमच्या माग कोण आहे का नाही ते सिद्ध करा आता. आणि तेवढ्यासाठी यासाठी नेहमी मा माग कोण आहे बघायसाठी. हा, ते जे हजारो करोड रुपये खाल्ले ते कोण भोवती घेऊन येणार का? त्यांचं शोधन झाला. ज्यांनी आमचा महाराष्ट्र सगळा चुरून खाल्ला, आमचे गोरगरीब चुरून खाल्ले पुढे तुमच्याकडे आलं झाले मोकळे. समजा मी म्हणलो तुमच्याकडे आलो दहा टक्के चांगले, मग जरांगे काही नाही, एकदम जरांगे पडले, खास माणूस चांगला एकदम बेस्ट, वा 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 सारखं पोरगच नाही, मग मग मोकळे यायला सुरू करा.
म्हणलं चांगला मी, आणि दहा टक्के नको म्हणलं, गुता रे त्याला गुता गुता आपल्या नेत्याला बोललाय. आणि सगळे आमदार का तुटून पडले कसे, मंत्री तुटून पडले तुझं. तुम्हाला नाही ना बोललो बाबा हो, तुमच्या नेत्याला बोललो, कारण तुमचा नेता या राज्याचा मायबाप आहे, पालकत्व त्याच्याकडे, सत्तेत तो आहे. तो बाजूला गेला त्याला काय बोलू आम्ही, तो बाजूला गेला त्याला कसं काय बोलू आम्ही? लेकराच्या बाजूने बोलायला पाहिजे मराठ्यांच्या, तुम्ही मोठे होते. आणि आता मायबाप मराठी तुम्हाला सांगतो, तुमचे लेकर मोठे व्हायची वेळ आली आली तर हे आपलेच आमदार आपलेच मंत्री आपल्या विरोधात रान उठवायला लागले. त्याचं पोरगा मोठं झालं, परदेशात गेलं. आपण कधी त्यांच्याबद्दल वाईट चितलं का? आता आपले मोठे आपल्या विरोधात बोलायला लागले, कशाचे आपले ते? हे आपले नाहीत मराठा बांधवांनो, हे आपल्या असतात, आपल्या कोण बोलले असते? हा दहा पंधरा आले तर जास्त नाही, वीस दहा पंधरा वीस आमदार मंत्री एकत्र आले आणि नेत्याकडून झाले. म्हणजे हे तुम्ही दहा पंधरा वीस जण आमचं वाटोळं करणार आहेत आमच्या पोरायचं. मराठ्यांना आपल्या लेकराचं वाटोळं होऊ द्यायचं नाही. हे आपल्या जीवावर झाले, आता कसे मोठे होते बघू मग. नाही तर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी द्या. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला माझी विनंतीपूर्वक सांगणे, तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या ओबीसीतून आरक्षण, आणि ठरलेले विषय ते सगळे सोडवा. चार ते पाच विषय आमचं तुमचं शत्रुत्व नाही, नसता मी हटत नाही म्हणजे नाही. आणि मराठ्यांना एकजुटून पाठीशी उभा राहा, तुमचा लेकर म्हणून लढतोय. हे आमदार मंत्री किती विरोधात गेले बारकाईने लक्ष ठेवा.
आणि साहेब, आंतरवाली सराटीत संचारबंदी अजूनही सुरू आहे आणि तुम्ही लोक जमवणं सुद्धा बेकायदेशीर आहे, पण तुम्ही सराटीत काय करणार नेमकं लोकांना हे होऊ शकत नाही.
मी आता मला एक प्रश्न आहे परत फडणवीस साहेबालाच, तिथं काय का संचारबंदी ठीक आहे, मुंबईला चाललो होतो लावली ठीक आहे, कायदा समजून घेतो माणूस, ठीक आहे लावली असेल. सहा सहा सात सात दिवस संचारबंदी ठेवायला काय झालं तिथं असं? तिथं असं झालंय काय? काय झालंय तिथं संचारबंदी लावायला? सगळे शांततेत गाव, आजूबाजूचे राज्य पुरे शांत आहे, तिथं झालंय काय? हे मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सरकारला, जालन्याच्या कलेक्टर साहेबाला आणि एस पी साहेबाला माझं विनंतीपूर्वक आव्हान आहे, तिथं असं झालंय काय आता संचारबंदी ठेवायला? काय प्रॉब्लेम? का दडपण आणता तुम्ही? का दडपशाही चालवली आंतरवालीवर तुम्ही? गृहमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही आंतरवालीवर का दडपशाही चालवली? हा माझा माझ्या महाराष्ट्रातल्या करोड मराठा समाजाचा प्रश्न आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा सुद्धा माणुसकी म्हणून प्रश्न आहे. मी सगळ्या जाती धर्माच्या महाराष्ट्रातल्या बांधवांना आज आवाहन करतोय, आतापर्यंत कधी नाही केलं की आमच्या आंतरवाली दडपशाहीची संचारबंदी लावून वेळ आली, तुमच्यावर सुद्धा कधी काही येऊ शकते. तुम्ही तुमच्या गोरगरीब लेकरांना जर असं काही करायला गेलात तर तुमच्यावर येऊ शकते. आज मराठा समाजावर वेळ आहे, मराठा समाजाच्या मदतीने धावून या. तुमच्यावर ज्यावेळेस वेळ येईल हा मनोज जरांगे सगळ्यात आधी पुढे होईल.
तुमच्या मदतीला धावली आणि माझा मराठा समाजही तुमच्या मदतीला धावली. काय संचारबंदी लावायचं कारण आहे तिथं? तिथं काय घडलं? तिथं काय उद्रेक होणार आहे? ते जाळपोळ होणार आहे? तिथं काही कापाकापी झाली? तिथं काही दंगली झाल्या? पोलीस बांधव आडवे झाले, मराठे माघारी आले. किती सन्मान करायचा कायद्याचा? तुम्ही ती संचारबंदी तिथली उठवा. गृहमंत्री साहेब, तुम्ही अन्याय करू नका, लोकांवरती दडपशाही आणू नका. तुम्ही किती दडपशाही आणली संचारबंदीच्या माध्यमातून, तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून सत्तेचा दुरुपयोग जर तुम्ही जनतेसाठी केला तर यामध्ये मोदी साहेबांनी आणि शाह साहेबांनी सुद्धा लक्ष घालणं गरजेचं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब जाणून बुजून महाराष्ट्रातल्या मराठा समाजावर दडपशाही करायला लागले. हो, मोदी साहेबांना आणि शाह साहेबांना सुद्धा माझी विनंती की तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब जे जाणून बुजून मराठ्यावर अन्याय करायला लागले त्यात संचारबंदी लावून ती दडपशाही त्यांचे थांबवा. मराठा समाज सगळा राज्यात शांत आहे आणि त्यांना थांबवायला लावा. संचारबंदी सारखं काही झालेलं नाही, नसता आम्हाला न्यायालयात नाईलाजाने जावं लागणार. आणि मराठा समाजाला विनंती, जर त्यांनी संचारबंदी ठेवलीच तर आंतरवालीकडे येऊ नका. ही माझी विनंती आहे सगळ्यांना, नका येऊ. आपण बघू, सहा सात दिवस शांत चित्ताने बघू. फडणवीस साहेब मराठ्यांची जिरवायला निघालेत राज्यातल्या, आणि ती कोणाच्या माध्यमातून? मराठ्यांच्या आमदारांच्या आणि मंत्र्याच्या हातातून. हे सुद्धा मराठ्यांनी लक्षात ठेवा. आपले लेकरं मोठे व्हायला लागले म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपले मंत्री आणि आमदार मराठ्यांच्या हाताखाली धरले आणि आपले पोरं मोठे होऊ नयेत म्हणून चिरडायला निघाले. हो, शांत चित्ताने पाच सात दिवस बघा. संचारबंदी लागू आहे, मला जाऊस तर बघतो शिथिल करतेत का, नाहीतर कोणीही आंतरवालीकडे येऊ नका. आम्ही एकमेकाला बोलावं नाही, भेटावं नाही, एवढी दडपशाही गृहमंत्र्यांनी कधी करू नये. म्हणून मोदी साहेबांना, शाह साहेबांना माझी विनंती, गृहमंत्री असा नसावा की जो जनतेवर दडपशाही करून स्वतःची गुंडगिरी त्यांच्यावर लादवणार आहे.
तुमचे पण नेते जे आहेत देवेंद्र फडणवीसचे, आता अमित शहा पाच तारखेला येत आहेत शहरामध्ये, काय त्यांना काय सांगू?
निरोप दिला ना आता त्यांना की तुमचे गृहमंत्री मराठा समाजात द्वेष भावना, आक्रोश भावना ठेवून त्यांच्या मनात खुन्नस मराठा समाजाविषयी, ती सत्तेच्या माध्यमातून सत्तेचा दुरुपयोग उपयोग करून मराठ्यांच्या आमदारांना मंत्र्यांना लोभ दाखवलाय, तुम्हाला काय ते मोठं करू, आणि त्यांनी मराठ्यांच्याच लेकर मोठे होऊ नयेत म्हणून ते आमच्याच मराठ्याच्या आमदारांना मंत्र्यांनी दंड थोपटले, पण उद्या त्याला ह्याच मराठ्यांच्या मतावर त्यांना मोठं व्हायचे हे ते विसरलेत. म्हणून शाह साहेबांनी त्यांना सांगावं आणि मोदी साहेबांनी सुद्धा, तुम्हाला पद हे जनतेच्या रक्षणासाठी दिले, संचारबंदी लावून दडपशाही गुंडगिरी करण्यासाठी दिले नाही सांगावं. नसता अमित शाह साहेब आणि फडणवीस मोदी साहेब यांच्यावरचाही जनतेचा विश्वास उडत.
तुमची भेट घेणार का तुम्ही?
आता मी काय भेट घेऊ त्यांची?
बरं, एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही सात दिवस शांत राहा असं म्हणताय, तर दहावी आणि बारावीच्या परीक्षा आता एप्रिलपर्यंत चालणार आहे, त्या पुढे लोकसभेचं आचारसंहिता लागणार आहे, मग हे आंदोलन कसं चालेल?
जे आंदोलनाला त्यांचे रूल आहेत त्या प्रमाणात चालणार, पण हे बंद नाही होणार, अजिबात बंद नाही होणार. त्या दिवशी साहेब म्हणले पाच एक लोक बसायला लागते, म्हणलं तीनच. हो, आचारसंहितेत जरी रूल असला त्याचे सगळे नियमाचे पालन करून आंदोलन सुरू राहणार. ते म्हणले चार पाच लोक, चार पाच लोकच राहणार, पण आंदोलन सुरू राहणार. जर आम्हाला तिथं पाच बसता येणार नसले तर मतदान केंद्रावर लई लोकांना मग जाता येणार नाही, त्यांना तिथे तोच रूल लावा लागेल. मग इकडं कोणी येऊ नका, मंत्र्यांनी सभा घेऊ नका, जे आम्हाला रूल आहे तो त्यांना लावा लागेल. जी निवडणूक आयुक्तांना आयुक्त जे नियम आम्हाला लावतील ते नियम त्यांना सुद्धा मग गल्लोगल्ली बैठका घेणं, कॉर्नर सभा घेणं हे बंद करावं लागेल.
दहावी बारावीच्या परीक्षे संदर्भात
त्याबद्दल तर मी पहिलीच जाहीर केलं, आंदोलन रद्द फक्त विद्यार्थ्यामुळे केले साहेब, नसता मी एकदा डान्स सोडा सोडा
कधी
नाही ना, त्या लेकरांना कसलीच अडचण येणार नाही, ही शब्द आहे माझा. म्हणून मी तीन तारखेपर्यंत सगळे आंदोलन रद्द केले. आता तर आंदोलनच नाही येत,
तीनच्या पुढे एप्रिलपर्यंत परीक्षा आहे.
पुढचं तर आणखी काही ठरलंच नाही ना, ते आजच कसं सांगू. आज पूर्ण शांत आहेत आम्ही, कुठेही आमचं आंदोलन राज्यात नाही कुठंच, कारण विद्यार्थीच हे भविष्य त्यांच्यासाठी. त्यामुळे काही विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहणार आंदोलन आम्ही स्थगित त्या लेकरांसाठी केले. मग त्या सगळ्या जाती धर्माचे लेकर आले, आडमुठपणात आम्ही नाही. फक्त गृहमंत्र्यांनी आडमुठपणा सोडावा, मराठ्यांविषयी असणारा द्वेष सोडावा आणि संचारबंदी उठावी असं काही झालेलं नाही. नसेल उठवायची हरकत नाही, मराठा समाजानं आंतरवालीकडे येऊ नये, मीच बाहेर येतो, मग काय करावं आता.
ओके.
धन्यवाद दादा.
धन्यवाद पाटील.
मंत्र्यांबद्दलचा आक्रोश कुठेतरी कमी होताना दिसतोय. जे बंदी आलेली होती त्याबद्दल
नाही नाही नाही, आंदोलन विद्यार्थ्यांसाठी स्थगित केले म्हणून बंदी घालून काय करावं? बंदी घालणं म्हणजे पुन्हा अं, काय म्हणते त्याला, ते आंदोलन वाढवणं, लेकरांचं पुन्हा ते वाटोळं होणार आहे. आमच्या स्वार्थासाठी नाही जगत आम्ही, महाराष्ट्रातल्या लेकरांचं वाटोळं होऊ नये त्यासाठी जगतोय आम्ही. हा, आमच्या स्वार्थासाठी जगणं म्हणजे अर्थ असा होतो, मग असून देतो लेकर, आपल्याला काय करायचं, व्हायला त्यांनी येते आम्ही नाही मोडत.
सभा सभा होऊ दिली नाही किंवा हे अं, मंच दिलं नाही.
अहो आंदोलन दादासाहेब सगळे आंदोलन स्थगित केलेत विद्यार्थ्यांसाठी, मग आकाश का पुन्हा पुन्हा? आणि त्यांनी काय केले, ते केंद्रातले हे मागा लागलं इथं, त्यांचे ताकदीचा उपयोग करून हे विनाकारण द्वेष करायला लागले. म्हणून मी त्यांना विनंती केली, मुख्यमंत्री साहेबाला पण आणि गृहमंत्री साहेबाला पण, फडणवीस साहेब तुम्ही आणि शिंदे साहेबांनी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी तुम्ही दोघांनी करावी, मराठ्यांची नाराजीची लाट अंगावर घेऊ नका.
धन्यवाद.
सरकारपेक्षा जास्त काळजी करतात विद्यार्थी, सरकारकडे काही दिसत नाही तुम्हाला विद्यार्थ्यांची.
हे बघा ना, सरकारला काळजी असते दोन हजार एकवीसचे लेकर राहिले असते. याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे नाव मी आता वाचून दाखवले. मग याच्यात मुस्लिम असेल, दलित असेल, ब्राह्मण असेल, मराठा असेल, तेली असेल, माळी असेल, कोळी असेल, सगळ्या जातीचे लेकर ते आठ हजार. का वाटलं केलं यांच्या निवडी झाल्या? यांच्या आई बापाने किती कष्ट केले असतील शिकायला यांना. निवडी झाल्या दोन हजार एकवीस ला आणि जागा सुद्धा रिक्त ठेवल्यात आठ हजार. तरी हे लेकर घेतले आणि त्यांचे वय संपायला लागले. आज त्या मुली रडत होती, इथं आता आल्या रडत होते ते लेकर की माझ्या बापानं काय केले, घर घाण ठेवले. किती वाईट परिस्थिती. आणि तुम्ही करणार नसाल तर मग आता लेकरांकडून जनता म्हणून आम्हालाच ओढावं लागेल ना, सरकार जर द्वेष करत असलं तर. बघू ते काय करतात काय नाही, बघतोय आम्ही. शांत सात सहा सात दिवस शांत आहे. फक्त मराठ्यांनी एकजूट कायम ठेवावी. ओबीसी आरक्षणापासून सगळ्या सोयऱ्यापासून एक इंच हटत नाही मराठ्यांना, माझा शब्द आहे. धन्यवाद.
है इस पे क्वेश्चन
इरफान तुम्हारा कुछ बर्थडे
हो गया क्या?
हो गया?
और आपको इरफान भाई की तरफ से सबको बर्थडे की पार्टी है सब.
पार्टी में है क्या?
या या.
पापा पापा.